पुण्यात अलीकडेच झालेल्या टोळी युद्धानंतर आता सामान्य नागरिकांनाही गुंडांच्या दहशतीला सामोरं जावं लागत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कोथरूड परिसरामध्ये कुख्यात गुंड निलेश घायवळ टोळीच्या सदस्यांनी दोन सर्वसामान्य व्यक्तींवर गोळीबार आणि कोयत्यानं वार केला. संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे समजून घेऊया.
पुण्यात गुंडांची दहशत, टोळी युद्धानंतर गुंडांची सामान्यांवर मुजोरी. कुख्यात गुंड निलेश घायवळ टोळीचा उच्छाद. पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह. पुण्यात गेल्या काही दिवसांपूर्वी आंदेकर आणि कोमकर टोळी युद्धाची घटना ताजी असतानाच आता आम्ही इथले भाई म्हणत गुंड निलेश घायवळ टोळीतील गुंडांची दहशत कोथरूड परिसरात पसरली आहे. या टोळीच्या एका सदस्याने एकावर गोळीबार तर दुसऱ्यावर कोयत्याने वार करून जखमी केलाय. किरकोळ कारणावरून या दोन वेगवेगळ्या घटना कोथरूड पोलीस ठाण्याच्या काही अंतरावरच घडल्या आहेत.
याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे, तो आउट ऑफ डेंजर आहे. त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे, त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सात लोकांनी त्याच्यासोबत अजून काही लोक होते, त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मानेवरती तो एक त्या जो जखमी आहे फिर्यादी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला. अशा दोन घटना काल रात्री दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने ह्या लोकांनी केलेल्या आहेत.
आम्ही इथले भाई आहोत म्हणत घायवळ टोळीकडून गोळीबार. घायवळ टोळीतील मयूर कुमरेकडून एकावर गोळीबार. गाडीला साईड न दिल्याच्या रागाने गोळीबार. गोळीबारात प्रकाश धुमाळ जखमी. धुमाळवर हल्ला केल्यानंतर आरोपीचा आणखी एकावर हल्ला. आरोपी मयूरकडून विनाकारण वैभव साठेवर कोयत्याने वार. या दोन घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. पोलिसांचा धाक या आरोपींना उरला आहे की नाही असा सवाल नागरिक उपस्थित करतायत.
आवाज आल्यानंतर बाहेर आलो, त्याला विचारलं काय झालं, तर तो म्हणला आमच्यावर फायरिंग झाली. मग त्याच्यानंतर त्याला त्याने फडकं वगैरे बांधलं आणि पुढे निघून गेले. हे प्रकार घडले नाही पाहिजे पुढं. हे असं मुली वगैरे आमच्या आहेत, खाली जाताना पण आम्हाला भीती वाटते की मुली मोठ्या मोठ्या आहेत, खाली गेलं ही पोरं आली तर मुलींना पण त्रास होऊ शकतो. हे आमचं म्हणणं आहे की हे झालं नाही पाहिजे.
हे सगळे निलेश घायवळ टोळीचे सदस्य असून सगळे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. ही घटना कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून या दोन्ही घटनेत सहभागी सहा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे.
हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे. याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. तीन सात विथ आर्म्स ॲक्ट आहे, बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लावलेले आहेत.
आंदेकर टोळीला राजकीय पाठिंबा कोणाचा होता हे आपल्याला माहिती आहे, तर इथं निलेश घायवळच्या पाठीमागे कुणाचा हात आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही आणि त्यामुळे राजकीय वरदहस्त कमी करून पोलिसांनी आता मात्र या गुंडांच्या नांग्या ठेचल्या पाहिजे, तरच सामान्य पुणेकर हा सुरक्षितपणे जगू शकतो. अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.